मराठी सिनेमा आणि मालिका विश्वातला चॉकलेट बॉय म्हणजे अभिनेता Lalit Prabhakar. त्याने आजवर साकारलेल्या भूमिकांमुळे फॅन्सना तो अगदी मॅरेज मटेरियल वाटलाय. पण ललितचं लग्नाबद्दल काय मत आहे हे तुम्हाला माहितीये का? ललितने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत लग्नाबद्दल स्पष्ट भूमिका मांडली आहे. Lalit Prabhakar आता अडतीस वर्षांचा आहे. चाहत्यांकडून त्याला अनेकदा मग आता लग्न कधी करणार हा प्रश्न विचारला जातो. यावर त्याने स्पष्ट सांगितलंय. रिलेशनशिप्स, लग्न याबद्दल बोलताना ललित म्हणाला, मी फार कमी वेळा नात्यात होतो, ते देखील कॉलेजमध्ये असताना. आता बरीच वर्ष मी एकटाच आहे. मला माझी सोबत आवडते, मला असं एकटंच राहायला आवडतंय. हॉटरफ्लाय या चॅनलच्या मुलाखतीत त्याने हे स्पष्ट सांगितलंय. मग तू लग्नच करणार नाहीयेस का? प्रॉब्लेम काय आहे? या प्रश्नावर ललित म्हणाला, खरं तर मला लग्न संस्था हाच एक प्रॉब्लेम आहे असं वाटतं. कुणीतरी मला एका व्यक्तीसोबत आयुष्यभर राहायला सांगितलं तर ते मला अजिबातच आवडणार नाही. गेल्या अनेक वर्षांपासून काही गोष्टी चालत आल्यात, त्याच आपण पुढे घेऊन जात आहोत. ज्या चुकीच्या गोष्टी होत्या, प्रथा होत्या, त्या आता बंद झाल्यात. लग्न करणारच नाहीये का असं विचारल्यावर ललितने स्पष्ट नाही असं उत्तर दिलं. हो, लग्न तर मी करणारच नाहीये असं तो म्हणालाय. माझ्या आत्तापर्यंतच्या सिनेमात लग्नाच्या विधी इतक्या छान केल्या आहेत की मला नाही वाटत खऱ्या आयुष्यात आता मी हे सगळं करणार आहे. ललितचा हा लग्नाबद्दलचा निर्णय आणि त्याची लग्न संस्थेबद्दलची मतं सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतायत. दरम्यान ललित स्वतःची कंपनी फार एन्जॉय करतो. ललित व्हॉट्सॲप सुद्धा वापरत नाही असं त्याने Rajshri Marathi च्या मुलाखतीत सांगितलं. त्यामागचं त्याने नेमकं कारण काय सांगितलंय पहा. जेन्युइनली मला प्रश्न पडला जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं होतं की तू व्हॉट्सॲप यूज नाही करत. आपल्या इंटरव्ह्यूमध्येच तू म्हणाला होतास राजश्रीच्या, तर तेव्हा मला प्रश्न पडला की कसं म्हणजे जगतोस कसा?
अरे कारण व्हॉट्सअपच्या आधी माणसं जगायची <laughs> एवढं,
हो, आत्ताच्या वर्ल्डमध्ये कसा जगतोस?
Absolutely, I agree.
त्याच्यामुळे असं काहीच नाही.
हा हा
व्हॉट्सअपमुळे मला नाही वाटत की खूप काही अडून राहतं तुमचं. अं, काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला पाठवायच्या असतील तर त्या मला वाटतं मेलवर येऊन जातात, तर आवश्यक गोष्टीच माझ्यापर्यंत पोहोचतात असं मला वाटतं.
हम्म.
उलट जर व्हॉट्सअप नाही आहे त्याच्यामुळे त्याचे फायदे असतील, पण मला वाटतं तोटे जरा जास्त आहेत.
हम्म. तोटे खूप आहेत.
तर मी आणि मी खरंच आळशी पण आहे, <laughs> I am lazy, <laughs> म्हणून मी नाही वापरत.
हम्म. ललितच्या मताशी तुम्ही सहमत आहात का? शिवाय त्याने आजवर साकारलेली तुमची आवडती भूमिका कोणती हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.